दिल्ली विधानसभेत भारतीय जनता पार्टीने अभूतपूर्व यश प्रसादन केले असून तब्बल सत्तावीस वर्षानंतर दिल्लीमध्ये भारतीय जनता पार्टीचे मुख्यमंत्री होणार याचा देशभरात भाजपा कार्यकर्त्यांनी जल्लोष केला आहे. त्याच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टी पाचोरा यांच्या वतीने विधानसभा निवडणूक प्रमुख तथा तालुकाध्यक्ष अमोल शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पाचोरा शहरातील भडगाव रोडवरील अट्टल भाजपा कार्य कार्यालय येथे भाजपाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी फटाके फोडून मोठ्या उत्साहात जल्लोष साजरा केला आणि घोषणा देऊन परिसर दणाणून सोडला. या प्रसंगी भारतीय जनता पार्टी पाचोरा तालुका सरचिटणीस तथा माजी सभापती बन्सीलाल पाटील, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष प्रदीप बापू पाटील, भाजपा शहर अध्यक्ष दीपक माने, भाजपा विधानसभा क्षेत्र प्रमुख संजूदादा पाटील, सरचिटणीस समाधान मुळे, जगदीश पाटील, गिरीश बर्वा, अल्पसंख्याक आघाडी तालुका अध्यक्ष रहीम बागवान, शहर अध्यक्ष टिपू देशमुख, प्रदीप पाटील, रोहन मिश्रा, सोहम मोरे यांच्यासह आदी पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला.
भारतीय जनता पार्टीवर प्रेम करणारे लोक आणि भारतीय जनता पार्टीचं केंद्रातलं सरकार नरेंद्रजी मोदी यांच्या माध्यमातून जो झालेला विकास, तिथल्या खासदार साहेब मागच्या ज्या लोकसभा निवडणुका झाल्या तिथला एकही खासदार दिल्लीतला पराभूत न झाला, संपूर्ण खासदार निवडून आलेत आणि त्यांच्या माध्यमातून दिल्लीच्या विकासावर जे लक्ष घालण्यात आलं त्याचा हा परिणाम आला.
विजयाचं श्रेय आपण कोणाला देणार?
नरेंद्रजी मोदी. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.